हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. गुरुवारी नाही का दिवस मावळायला परत उंबरठा लेपन वगैरे केलं, साडी वगैरे घातली होती, पण ते काही शूट करता आले नाही साडीचं वगैरे, फक्त लंब उंबरठा लेपन दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि स्वयंपाक बनवायचा होता तर स्वयंपाक पण बनवलेला आहे, बनव बनवत आहे. आणि इकडे पूजा वगैरे करायची होती आतमध्ये, पोथी वगैरे वाचून झाली होती दिवस मावळायच्या आधीच, पण स्वयंपाक राहिला होता शिल्लक. प्रसाद म्हणजे माझी पोथी वगैरे सर्व वाचून झालेली आहे, फक्त देवाला नैवेद्य बनवायचा होता. बघू शकता तुम्ही, धूप दीप सर्व लावलेला आहे, पोथी वाचून झालेली आहे, आरती झालेली आहे, फक्त देवाला नैवेद्य बनवून प्रसाद दाखवायचा होता. खरं सांगते, या व्रतामुळे नाही का घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण झालं होतं, एकदम छान धूप दीपाचा वास दरवळत होता. आणि मी नाही का गुलाब धूप लावलेला आहे, गुलाबाचं जे माता लक्ष्मीला प्रिय आहे ते गुलाबाचं धूप लावलेलं आहे, जे की माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहे. गुलाबाचा अत्तर, गुलाबाचं इन्सेन्स वगैरे, जे गु गुलाबाचे सुगंध वगैरे, गुलाबाचे फुलं वगैरे ते खूप प्रिय आहेत. आणि जे कमळापासून कमळ, परत कमळगट्ट्याचे मणी वगैरे हे खूप माता राणीला प्रिय आहेत, म्हणजे महालक्ष्मी मातेला प्रिय आहेत. तर कमळाच्या ग बियापासून बनवलेले नाही का मखाना, मखाण्याची खीर केली होती स्पेशल महा महालक्ष्मीला नैवेद्य म्हणून. महालक्ष्मीला नाही का लक्ष्मी मातेला मखाने वगैरे खूप, मखाना खूप प्रिय आहे, त्यामुळे मखाण्याची खीर केली होती. मखाने नाही का थोडंसं तूप टाकून चांगलं भाजून घेतलं होतं क्रंची क्रंची. नंतर त्याला मिक्सरमधून काढून देणार आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, साखर आणि वेलची टाकून नाही का त्याची खीर बनवणार आहे दुधामध्ये. आपण दूध खीर ज्या पद्धतीने बनवतो ना त्याच प्र पद्धतीने आपण मखाण्याची खीर बनवू शकतो. इथे माझ्याकडे हे नव्हतं, इथं माझ्याकडे फ्रू कस्टर्ड पावडर नव्हती, त्याच्यामुळे नाही का मी साधं सिंपलच बनवलेलं आहे दुधामध्ये. इथे बघा मिक्सरमधून भरडं करून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट ठेवलेले आहेत. इथं मी माझा स्वयंपाक दाखवत होते. डाळ झालेला आहे, भात झालेला आहे, पिवळी बटाट्याची चटणी झालेली आहे, म्हणजे भाजी झालेली आहे आणि खीर बनवत आहे, चपात्या झालेल्या आहेत. ऑलमोस्ट सर्व सर्व जवळपास स्वयंपाक झालेला आहे माझा. इथे बघा दुधामध्ये, गरम दुधामध्ये टाकून दिलेलं आहे. दूध आधी ऑलरेडी तापून घेतलेलं होतं मी ते. बारीक गॅसवर नाही का चांगलं शिजवून घ्यायचं, त्याला छान असं उकळी फुटून घ्यायची. मी साखर टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट टाकलेले आहे कट करून ठेवलेलं, आणि वेलची मी ह्याच्यामध्येच टाकली होती, मखाण्यामध्येच टाकली होती, वाटताना ती भरडली जाईल म्हणून चांगली त्याला, तर ती वय भरडलेली आहे. आता इथे माझं ते ताट तयार झालेलं आहे, तर मी नैवेद्य वगैरे दाखवून घेते. आणि इथं दुसऱ्या दिवशी सकाळी नाही का उत्तर पूजा केलेली आहे, म्हणजे आधी नाही का पाच सव्वा पाच झाले असतील तेव्हा उंबरठा लेपन केलेला आहे. बाहेरची लाईट लावलेली आहे मी, त्याच्यामुळे एवढा फ्लॅश पडलेला आहे. पटापट उंबरठा पूजन वगैरे करून घेते, मग आतमधले काम करत बसते नाही का. तर आज मी साडी घातलेली आहे आवर्जून. न गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं आहे ना, त्याच्यामुळे मी साडी घातलेली आहे.
इथं तुळशीला पण देवदेवतेच्या बरोबरच हळदी कुंकू पाणी वगैरे घालत होते. म्हणलं दोन्ही हात दोन्ही कामं एकत्र करावी म्हणून बाहेर आले होते आणि दरवाजा पुढे केलेला आहे, कारण की थंड वारं सुटलं होतं, थंड गारठा होता बाहेर. मुलं उठतील थंड गारठ्याने म्हणून दरवाजा पुढे केलेला आहे. म्हणजे फक्त पुढे केलेला आहे, कडी वगैरे काही लावलेली नाही. रांगोळी वगैरे काढून घेते मस्त यथासांग प छान केलेली आहे उंबरठा पूजन पण. तुम्हाला हा व्हिडिओ फा स्पीडमध्ये फा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं पटापट वाटतं, पण एवढी स्पीड नाही आहे मला. जवळपास इथं आपले उंबरठा पूजन पण झालेलं आहे. उंबरठा पूजन झालं की आतमध्ये आपल्याला गुरुवारच्या पूजेची उत्तर पूजा करायची आहे आणि पूजा काढून घ्यायची आहे ती आपल्याला आरती करून. तर त्याच्यासाठी मी लवकर लवकर आवरत होते. आजकाल नाही का खूप लवकर उठायचं येड लागलेलं आहे आणि रात्रीही लवकर झोपू येत नाही, कारण की मुलं झोपू देत नाहीत रात्री लवकर. जवळपास बारा एक वाजतातच मला रोज रात्री झोपायला आणि चार वाजता उठावं लागतं. त्याच्यामुळे नाही का दुपारी मग एक घंटा झोपून घेते. पण गुरुचरित्र पारायणामध्ये चालतं की नाही मला माहीत नाही, तरी पण मी नाही का थोडीशी एक तास तरी पडते पडते म्हणजे गादीवर लोळते, आराम करते थोडंसं, बरं वाटतं तेवढंच थोडंसं नाही का शरीराला, नाहीतर दिवसभर कामाची घाई गडबड असतेच चालू. इथे रांगोळी काढून घेतली, लक्ष्मीचे पावलं वगैरे आणि स्वस्तिक काढलेलं आहे. साधे सिंपलच काढलेलं आहे, जास्त तामझाम केलेलं नाही आहे. फुलं विसरली होती घरामध्ये, नंतर आणून फुलं ठेवणे ठेव ठेवलेली आहे. तरी मला आरतीचं ताट घेतल्यावर वाटतच होतं की नाही का काहीतरी विसरलेलं आहे, काहीतरी वस्तू विसरलेली आहे. तर फुलंच विसरलेली होती उंबरठ्यावर ठेवायला, तर फुलं आणली आतमध्ये जाऊन. मग नंतर धूप दीप द लावला, धूप लावलेला आहे दरवाज्यात, अगरबत्ती लावलेली आहे तुळशीला आणि कापूर जाळलेला आहे आणि एक छोटीशी दिवा पण लावलेला आहे उंबरठ्याला. छान असं तुम्हाला मी दाखवते बघा, खूप छान पूजा झालेली आहे. रांगोळी हळदी कुंकूशिवाय पुरी पूर्ण होत नाही. कोणती पण रांगोळी काढा, कशी पण कलरफुल वगैरे, पण त्याच्यावर हळदी कुंकू टाकल्याशिवाय ती रांगोळी पूर्णच होत नाही. बघा दिवा वगैरे लावलेला आहे, झालेला आहे. आता मी नाही का थोडंसं आरती वगैरे करून घेते, उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेते, पाया पडते.
काही.
बाहेर उंबरठा पूजन वगैरे झाल्यानंतर आतमध्ये आलेले आहे. गुरुवारची जी पूजा मांडलेली होती माता लक्ष्मीची, मात मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची, तर त्याची सांगता उत्तर सांगता उत्तर पूजा करण्यासाठी म्हणजे त्याची पूजा सांगता करण्यासाठी नाही का आली होती आतमध्ये. आणि सगळे दिवे वगैरे म्हणजे एक दिवाच मोठा जो निरंजन निरंजन लावला होता ना तो रात्रभर चालू होता. मग त्याच्यावरच नाही का थोडंसं कापूर पेटवला आणि नाही का आरती वगैरे केली आणि मग ती पूजा काढली आणि देव वगैरे पूजल्यानंतर तिथे दुसरी पूजा मांडली. ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची एक पूजा काढली आणि दुसरी पूजा मांडली असं झालेलं आहे. गुरुचरित्र पारायण हे पुढच्या शुक्रवारपर्यंत चालू राहील आणि आजपासून चालू झालेलं आहे आपलं गुरुचरित्राचं पारायणसुद्धा. खरं सांगते मी दोन तीन दिवस झालं नाही का लवकर उठते अर्ली मॉर्निंगला, तर मला खूप छान वाटत आहे. माझं मलाच नाही का पॉझिटिव्ह वाटत आहे एकदम. म्हणजे आपली पूर्ण कामं सगळी वेळेत होत आहेत आणि जे आपण देवाचं धर्माचं करतो ना ते सुद्धा म्हणजे छान शांत पद्धतीने असं होत आहे. कोणाची आरडाओरडा ओरड नसते, काही नसतं, शांत एकदम मन लागतं देव देवपूजा वगैरे करण्यात वगैरे. इथून आता पूजा वगैरे काढलेली आहे मी आणि इथे नाही का इथं संकल्प करायचा आहे आपल्याला. मी यावेळेस गुरुचरित्राचं पारायण हे संकल्पयुक्त करणार आहे, म्हणजे संकल्प करूनच करणार आहे. मागच्या वेळेस संकल्प केला नव्हता, ती माझ्याकडनं चूक झाली होती, पण ह्यावेळेस मी संकल्प करूनच करणार आहे गुरुचरित्राचं पारायण. असं म्हणतात नाही का, संकल्प केल्यावर निश्चय केल्यावर पारायणमध्ये कोणतीही विघ्न येत नाही, म्हणजे कोणतेही संकट येत नाही, ते संकटाशिवाय पूर्ण होतं. म्हणून को कोणतंही पारायण करताना, कोणतंही कार्य करताना आपण संकल्प करूनच केलं पाहिजे. संकल्प करताना एका वाटीमध्ये पाणी आणि चमचा घ्यायचा आहे. एक वाटी रिकामी घ्यायची आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये नाही का अक्षदा घ्यायचे, तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग संकल्प करायचा आहे. सर्वप्रथम डाव्या हाताने उजव्या हातावर नाही का चमच्याने पाणी घ्यायचं आहे, हात धु म्हणजे हातावर घ्यायचं आहे आणि रिकामी वाटी असलेल्या रिकाम्या वाटीत सोडायचं आहे. नंतर मग डाव्या हाताच्या च हाताच्या साहाय्याने चमच्याने पाणी उजव्या हातावर घ्यायचं. केशवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून नाही का तीन वेळा प्राशन करायचं आहे. परत नंतर परत पाणी घ्यायचं एकदा हातावर आणि परत रिकाम्या वाटीत सोडायचं आहे. त्याच्यानंतर परत डाव्या हाताने परत वा हातावर पाणी घ्यायचं आणि अक्षदा, फूल वगैरे सर्व ठेवायचं त्याच्यावर आणि संकल्प करायचा आहे. आपण कोणत्या गोत्रातले आहेत, अगर गोत्र माहिती नसल्यास नाही का कश्यप गोत्र म्हणायचं, अगर गोत्र माहिती असल्यास मग आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं, आपलं नाव घ्यायचं, आपल्या कुळाचं नाव घ्यायचं आणि कशासाठी संकल्प केलेला आहे हे स स्वामी महाराजांना, माऊलींना, दत्तगुरू माऊलींना सांगायचं आहे आणि कशासाठी करत आहोत हे सुद्धा सांगायचं आहे. अशा प्रकारे नाही का संकल्प करूनच मी ह्यावेळेस गुरुचरित्राचं पारायणाची सुरू सुरुवात केलेली आहे.
असं म्हणतात नाही का, संकल्प करून केलेलं कार्य कोणतंही आपली इच्छापूर्ती करतं, म्हणून सं कोणत्याही कार्यामध्ये संकल्प करायलाच पाहिजे. मला गुरुचरित्राचं पारायण करताना संकल्प करायचा होता म्हणून मी आवर्जून केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी करावं म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्यावेळेस जरी नाही केला तरी पुढच्या वेळेस तरी तुम्ही नक्की कराल याची आशा आहे. इथं मी पूजा वगैरे मांडलेली आहे, पण माझ्याकडे नारळ नव्हता ठेवायला आणि खडीसाखर नव्हती, तर मी नंतर आणणार होते, पण ते पण आणलं नाही आहे. ते आता उद्या आणेन. नारळ आणि खडीसाखर राहिलेला आहे. बाकी सगळी पूजा मांडून झालेली आहे, दिवा वगैरे सर्व लावलेला आहे, सर्व झालेलं आहे. आता फक्त पुस पोथी वाचायची आहे. आणि पहिल्या दिवशी नाही का ग्रंथपारायणाला तीन ते साडेतीन तास लागतातच, सहजच लागतात, नंतर मग लागत नाहीत. बघा, मी सहा वाजता बसलेली होती सकाळी बरोबर पोत प्रा पारायणाला. तर मला ग्र पारायण संप सांगता करायला नाही का एकदम आठ वाजले होते, म्हणजे तीन तास लागले कमीत कमी. हा माझा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. तुमच्या लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची खूप गरज आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. चला भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे तुम्हाला मी माझी देवपूजा दाखवत आहे. परत जी पोथी पारायण मांडलेलं आहे त्याची पूजा दाखवत आहे. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.